तो त्यांचा अनुभव इतका दांडगा असल्यामुळे आपण ते सांगतात ते करतो आणि त्याला ते म्हणतात तोच प्रतिसाद येतो. सो तेव्हा कळतं की तो का बादशाह आहे, का तो राजा आहे आणि त्याला प्रेक्षकांची नस कशी कळलेली आहे ते बरोबर.
हं.
त्यातलं संगीत असेल, त्यातलं काव्य असेल, त्यातलं नाट्य असेल, त्याचं नेपथ्य असेल, त्याची प्रकाश योजना असेल, यासाठी खूप मोठी मोठी विचार करणारी माणसं काम करतायत आणि म्हणूनच मराठी रंगभूमी प्रगती करते.
हं.
उद्या तुमच्या दिग्दर्शकांनी ह्या गोष्टी सांगितल्या तर निर्माते म्हणून तुमचं काय, मग मी म्हणतो, नाही यातल्या या गोष्टी नको, या गोष्टी नको, हे आपल्याला होतंय, हे होतंय, ह्या दोन गोष्टी लागणार आहेत नक्की. मग दुसऱ्या दिवशी तसं करायचं. सो अशी गंमत जम्मत करत करत आम्ही अठरा ते वीस दिवसांमध्ये सिनेमा संपवला होता. मग लगे रहोच्या बाबतीत असं होतं की मग राजकुमार हिरानीने मला बोलून घेतलं, अरे मला जरा कास्टिंगमध्ये मदत कर. सो लगे रहोच्या कास्टिंगसाठी मी त्यांना खूप मदत केली होती तेव्हा.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. तीस एप्रिलला एक नवं कोरं ए आय महाबालनाट्य भेटीला येत आहे आजीबाई जोरात आणि या नाटकामध्ये पहिल्यांदा pushkar shrotri एक वेगळ्या भूमिकेत दिसतात. रादर हे त्यांचं पहिलं बालनाट्य आहे आणि आनंदाची गोष्ट म्हणजे तीस तारखेला सरांचा वाढदिवस देखील असतो. सो ॲडव्हान्समध्ये तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
अरे धन्यवाद, धन्यवाद.
अ, पहिल्यांदा बालनाट्यात काम करताय, तर मला तर आधी प्रश्न एक विचारायचा आहे की वय वर्ष पंचावन्न पदार्पण होतंय, स्वतःतलं मूल कसं जपताय? लहान मूल.
<laughs> ते आहे माझ्याकडे म्हणून तर हे करू शकतोय. माझ्यात खूप किडे आहेत, माझ्यात खूप खट्याळपणा आहे आणि तो लहान मुलाचा असतो तसाच आहे, त्यामुळे तो जपलाय मी इतकी वर्ष आणि ते सातत्याने करतोय. पण मला गंमत काय वाटते की त्या सगळ्या खोड्या, खट्याळपणा आणि हे करून बघायला पाहिजे, ते करून बघायला पाहिजे, आपण जे लहानपणी करायचो ते सगळं मला या वर्षात, या वयात, ह्या महाबालनाट्याच्या निमित्ताने करायला मिळते. सीन करतोय पण त्याच्याबरोबर नाच पण करायचा आहे. अ, साडेनऊ दहा फुटाचा म्हणून लोकांसमोर यायचंय. म्हणजे माझी पहिली एंट्री आहे ती मला, मला आणखीन खोटे पाय आहेत आणि मी असं साडेनऊ दहा फुटावरून चालत येणार. सो ती एक मजा मस्ती आहे जे मला खूप आवडतंय, त्यामुळे I am sure की ते लोकांना पण खूप आवडेल.
बरं, ना नाटक ए आयच्या निमित्ताने, अ, या महाबालनाट्याच्या निमित्ताने नवनवीन प्रयोग होत आहेत नाट्यसृष्टीमध्ये. गेली अनेक वर्ष रंगभूमीवर काम करताय, तर या सगळ्या बदलांकडे ऑब्व्हियसली पॉझिटिव्ह नजरेने पाहत असाल, पण एक बघताना ते एक छान काय वाटतं किंवा आतून ती गोष्ट अशी काय येते की अरे नाट्यसृष्टी बदलते, चांगली बदलते?
अ, प्रेक्षकच हे ठरवत आहेत, कारण आज मराठी नाटकांना प्रेक्षकांचा जो प्रतिसाद मिळतोय त्याबद्दल प्रेक्षकांचे आभार मानावे तेवढे कमी आहे. आणि याचं मुख्य कारण म्हणजे अ, वेगवेगळ्या विषयांवरची नाटकं लेखक लिहित आहेत. चांगले चांगले दिग्दर्शक ती नाटकं लोकांसमोर आणतायत. चांगले चांगले कलाकार अ, ज्या नाटकांमधनं काम करतायत. त्यातलं संगीत असेल, त्यातलं काव्य असेल, त्यातलं नाट्य असेल, त्याचं नेपथ्य असेल, त्याची प्रकाश योजना असेल, यासाठी खूप मोठी मोठी विचार करणारी माणसं काम करतायत आणि म्हणूनच मराठी रंगभूमी प्रगती करते. आणि त्या प्रगतीपथावरती त्यातला एक छोटासा भाग म्हणून मी गेली बत्तीस वर्ष मराठी नाटकात काम करतोय. तर मला असं वाटतं की अ, <clears throat> अ, मराठी रंगभूमीचा उगम झाल्यापासून वेळोवेळी म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सुद्धा स्वातंत्र्याबद्दल सांगणारं नाटकसुद्धा मराठी रंगभूमीवर झालेलं आहे. स्वातंत्र्यानंतर राजकीय परिस्थितीवरती, सामाजिक परिस्थितीवरती, स्त्रीभ्रूण हत्येवरती पासून वेगवेगळे प्रयोग मराठी रंगभूमीवर झाले आणि जेवढे प्रयोग नाटकांमधनं मराठी रंगभूमीवर झाले, मला वाटतं खचितच कुठल्याही प्रकारच्या रंगभूमीवरती एवढे झाले असतील. मग ते विषयांमधले असतील, सादरीकरणामधले असतील. आणि मराठी प्रेक्षकांची एक सांस्कृतिक भूक आहेच, पण त्याचबरोबर त्यां त्यांना चांगलं काय वाईट काय बघण्याची सवय आहे, त्यांना नेमकं कळतं. त्यामुळेच ते मराठी नाटकं जेव्हा बघायला येतात तेव्हा ती वाचन संस्कृती, वाङ्मय संस्कृती, संगीत संस्कृती, एकंदरीत कलाविषयक जी संस्कृती आहे ती भिनवूनच मराठी प्रेक्षक येतात आणि म्हणूनच मराठी नाटकाला एवढी छान गर्दी होते. आणि त्यातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे बालरंगभूमी. अ, विद्याताई पटवर्धन असतील, रामनाथ थरवळ असतील, अनेकांनी जी बालनाट्य केलेली आहे, मीना नाईक असतील, त्यांची बालनाट्य मी बघितलेली आहे. सो ह्या म- सुलभाताई देशपांडेंनी बालरंगभूमीसाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. तर हे सगळं मी बघितलेलं आहे. पण हे सगळं बघत असताना मग मी कधीच बालनाटकात काम केलेलं नव्हतं इतक्या वर्षात. ते ह्या निमित्ताने घडतंय. सो कसं होतं की बत्तीस वर्ष काम केल्यानंतर हा एक विषय राहिला होता. सो त्या नाटकात काम करायला मिळतंय, ते हे बालनाट्य आहे.
आणि त्यातही ते ग्रिप्स चळवळीशी अ, हे कारण त्याच्यामध्ये लहान मुले मुलांसाठी मोठी माणसं काम करतायत. तर ज्यावेळेस अप्रोच झालं क्षितिज करून तर अ, पहिली रिॲक्शन काय होती? आणि अभिनय बेर्डे आहे म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे म्हणजे त्यांच्याबद्दल बोलावं तितकं कमी आहे. तर त्यांचा अंश अभिनय बेर्डे पहिल्यांदा त्याला पाहिल्यानंतर रंगभूमीवर, कारण तुम्ही आणि लक्ष्मीकांत यांनी एकत्र काम केलंय, तर पहिला त्याला पाहताना तो एक काय हे होतं?
अगदी. म्हणजे मी त्याला लहानपणापासून बघत आलोय आणि लक्ष्मीकांत बेर्डे, प्रिया बेर्डे यांच्याबरोबर काम केले, त्यांच्या घरी त्यांचा पाहुणचार जोडलेला आहे. सो मी त्याला लहानपणापासून बघितलं, मी त्याला अ, सिनेमात बघितलं, मी त्याला इव्हेंट्समध्ये बघितलं, पण नाटकात काम केलं नव्हतं. पण अ, पहिलं वाचन क्षितिजने केलं तेव्हा ते अ, मा- माझ्यासाठी जेव्हा केलं तेव्हा तो म्हणाला मी अभिनयला पण बोलवतोय. सो अभिनय आणि मी आम्ही एकत्र बसूनच त्या नाटकाचं वाचन ऐकलं आणि आम्ही दोघांनी सांगितलं नाही नाही हे आम्ही करतोय, हे आम्ही करतोय. आणि अ, हे सगळं बघत असताना त्याचा प्रोग्रेस मी बघतोय.
म्हणजे अ, त्याच्यामध्ये ह्या मोठ्या दिग्गज कलावंतांचं रक्तात त्याच्यामध्ये अभिनय आहेच.
हो.
तर ना त्याला त्या गोष्टींची जाणीव नव्हती. त्याने नाटकात कधी काम केलेलं नसल्यामुळे की स्टेजवर उभं राहायचं असतं कसं, मग सहकलाकाराकडे बघायचं कधी आणि प्रेक्षकांकडे बघायचं कधी, टायमिंग कसं काय साधलं पाहिजे, लाईट कसा घ्यायचा असतो, हे सगळं त्याने पहिल्यांदाच अनुभवलं.
हं.
सो तो कोरी पाटी घेऊन आलाच होता, पण त्याच्याकडे एक ना शिकाऊ वृत्ती आहे. मला सांगा, आणि तो सगळ्यांना विचारतो, हे बरोबर होतंय ना, मला सांगा, मी बरोबर होतंय ना, मला सांगा. आणि तो मेहनतीने जोपर्यंत बरोबर होत नाही तोपर्यंत तो रिहर्सल करणार आहे की माझ्याकडनं हे चांगलंच झालं पाहिजे, माझ्याकडनं योग्यच झालं पाहिजे. आणि ते त्याला पटलं की तो ते बरोबर रिहर्स करून येतो आणि तो गृहपाठ करणार आहे.
वॉव!
म्हणजे आज तालमीत केल्यानंतर त्याला ज्या गोष्टी सांगितल्या, दुसऱ्या दिवशी येताना त्याने गृहपाठ करून तो करून आलेलं जाणवतं.
हं.
अरे असा मेहनती मुलगा आहे तो. त्यामुळे त्याचं भविष्य उज्ज्वल आहे असं मला वाटतं.
बरं, लक्ष्मीकांत बेर्डेंचा विषय निघालाच आहे, तर मला आठवण ऐकायला आवडेल लक्ष्मीकांत बेर्डेंची.
अ, खरं तर त्याच्याबरोबर एकदाच काम केलं, पण अ, गंमत अशी होते की तालमीमध्ये सुद्धा आणि नाटक करत असताना सुद्धा गंमत अशी व्हायची की तुमचं काम चांगलं होतंय ना ह्याच्याकडे ते लक्ष पुरवायचे सगळ्यांच्याकडे. सगळ्यांचं काम व्यवस्थित होतंय ना, ह्याला हे होतंय ना, त्याचं ते होतंय ना, सगळ्या गोष्टींकडे पुरेसं लक्ष असायचं. आणि त्याचं काय म्हणणं, ऐक ऐक ह्याच्यातनं तू असं कर, हा मग त्याच्यावरती एक छान लाफ्टर येईल, मग मी असं करतो, मग मी एक रिॲक्ट करतो त्याच्यावरती, मग तू रिॲक्ट कर. सो त्यांचा अनुभव इतका दांडगा असल्यामुळे आपण ते सांगतात ते करतो आणि त्याला ते म्हणतात तोच प्रतिसाद येतो. सो तेव्हा कळतं की तो का बादशाह आहे, का तो राजा आहे आणि त्याला प्रेक्षकांची नस कशी कळलेली आहे ते बरोबर.
हं.
सो ह्या सगळ्या गोष्टी लक्ष्मीकांत बेर्डेंच्या बाबतीतल्या माझ्या आठवणीत आहेत. आणि त्यामुळे नाटकाचे प्रयोग झाल्यानंतर त्यांच्या घरी जेवायला जाणं, पाहुणचार सोडणं, मजा मस्ती करणं हे तेव्हापासून अनुभवत आलेलो आहे.
तर हाय काय नाय काय हा माझा पर्सनल फेव्हरेट मूव्ही आहे.
हां.
सो डिरेक्टरही तू होतास, अभिनय देखील केलेला. तर अ, त्या चित्रपटाच्या काही खास आठवणी आहेत का? कारण त्याच्यामध्ये तू तुझा म्हण, प्रसाद ओकचं एक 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 वेगळं जग होतं आणि म्हणजे ती कॉमेडी किंवा अ, तो विनोदी पटांचा जो काळ होता, तो आत्ता कुठेतरी खूप बदललाय. विनोद बदललाय काळानुरूप असं आपण नक्कीच म्हणू शकतो. सो एक त्याबद्दल काय सांगशील आणि हाय काय नाय कायच्या आठवणी स्पेसिफिकली ऐकायला आवडतील.
हो, म्हणजे झालं असं की अहो प्रेमात सगळंच माफ नावाचं एक नाटक आम्ही केलं होतं, जे डार्लिंग डार्लिंग नाटकावरती बेतलेलं होतं. सो त्याच्यात आम्ही बदल करून आजचं नाटक करून ते आम्ही नाटक करायचो, मी आणि प्रसाद करायचो. सो त्या नाटकावरती एक छान फिल्म होऊ शकते असं मला वाटलं. सो त्याचा प्रवास असा घडत गेला की आम्ही आमच्या कामातनं वेळ काढून त्याचा स्क्रीन प्ले केला, मी आणि प्रसादने मिळून. मग आशिष पाथरेंनी त्याचे संवाद लिहिले. मग त्याच्यात आम्ही काय हे करूया, ते करूया, हे टाळूया, हे गाळूया, असं करत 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 आम्हीच निर्माते, आम्हीच दिग्दर्शक, आम्हीच अभिनेते असं. कारण आम्हाला निर्माता मिळत नव्हता. आमच्यावरती कोण विश्वास टाकणार प्रसाद ओक pushkar श्रोत्रीवरती, म्हणून आमच्या आम्हाला निर्माता नव्हता, म्हणून आम्हीच निर्माते झालो. असं करत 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 आम्ही तो सिनेमा केला.
गंमत अशी होती की आम्ही निर्माते होतो, पण आमच्याकडे पैसे नव्हते.
मग कसं?
त्यामुळे बजेट कन्स्ट्रेंट होतं. त्यामुळे गंमत अशी व्हायची की आमच्या एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसरला दिग्दर्शक म्हणून आम्ही सांगायचो की उद्या ह्या गोष्टी लागणार आहेत.
हं.
मग रात्री त्याच गोष्टींची यादी घेऊन तो आम्हाला भेटायचा निर्माते म्हणून, की उद्या तुमच्या दिग्दर्शकांनी ह्या गोष्टी सांगितल्या तर निर्माते म्हणून तुमचं काय? मग आम्ही नाही, यातल्या या गोष्टी नको, या गोष्टी नको, हे आपल्याला होतंय, हे होतंय, ह्या दोन गोष्टी लागणार आहेत नक्की.
आई.
मग दुसऱ्या दिवशी तसं करायचं. सो अशी गंमत जम्मत करत करत आम्ही अठरा ते वीस दिवसांमध्ये सिनेमा संपवला होता, गाणी बिणी सगळ्या सकट, कारण आमच्याकडे बजेटच नव्हतं.
वाह!
पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी की अतुल परचुरे, जितेंद्र जोशी, सई ताम्हणकर, सोनाली कुलकर्णी ह्या सगळ्यांनी आम्हाला उत्तम साथ दिली. संजय जाधव सारखा डी ओ पी, तो म्हणाला तुम्ही मला पैसे नाही दिले तरी चालतील, पण तुमची पहिली फिल्म आहे ती मी करणार.
वाह!
सो संजय जाधवचा आयुष्यभरासाठी ऋण आहे आमच्यावरती की त्याने आमच्यावरती विश्वास टाकला. या सगळ्या अभिनेत्यांनी आमच्यावरती विश्वास टाकला की तुम्ही पहिली फिल्म डिरेक्ट करताय, त्याच्यात आम्ही आणि आमचे मित्र सुबोध भावे म्हणाला तुमच्या फिल्ममध्ये माझ्यासाठी रोल नाही, मी काही नाही काहीतरी करणार, नाही तर तुझं शूटिंग चालू असताना कॅमेरासमोर फिरून जाणार. सो सुबोध भावे एका एका छोट्याशा सीनसाठी दिसतो, विजय चव्हाण एका छोट्याशा सीनसाठी दिसतात, अमिता खोपकर एका छोट्याशा सीनसाठी दिसतात. सो ह्यांचं आमच्यावरचं प्रेम आणि त्यांना असं वाटतं की ही दोन मुलं काहीतरी करतायत तर त्यांना आपण काहीतरी मदत केली पाहिजे म्हणून ते आलेले आहेत. सो ह्या सगळ्यातनं उभा राहिलेला तो सिनेमा आहे.
अ, munna bhai M B B S, lage raho munna भाईचा पार्ट होता एक. तर sanjay dutt सोबत किंवा बोमन इराणी यांच्या स्क्रीन शेअर करतानाचा काही खास अनुभव आहे का किंवा लक्षात राहणारी काही आठवण?
हो, म्हणजे अ, munna bhai M B B एसच्या वेळी sanjay dutt आणि बमन इराणी यांच्याबरोबर जेव्हा सीन करत होतो तेव्हा आमची आमची एक रिहर्सल झाली होती जी राजकुमार हिरानीने बघितली होती. तीन, चार, पाच, सात, दहा रिहर्सल्स केल्या. हां, व्यवस्थित झालं ना, हो होतंय ना, होतंय ना करून रिहर्सल झाल्या. मग sanjay dutt आला. मग sanjay dutt आला त्यानंतर त्याच्याबरोबर रिहर्सल झाली. मग तो म्हणाला राजू सर ये जो ये ऐसा कर रहा है तो फिर मेरे को भी ऐसा करना चाहिए. हां करो. मग त्याने परत काहीतरी करून मग आम्ही एक रिहर्सल केली. मग त्याला ते सगळं आवडलं. मग तो सीन शूट झाला. बमन इराणी पण थिएटरवाला माणूस आहे. सो तो पण थिएटरच्या माणसांना तो आदराने वागवतो आणि त्याला कळतं, बमन इराणीला बरोबर कळतं की थिएटरवाला कोण आहे.
हं.
सो आम्ही गप्पा मारल्या तेव्हा त्याला कळलं, ओ मराठी रंगभूमि पे ऐसे जुड़ी हो आप, ये करते हो, वो करते हो, कितने सालों से थिएटर कर रहे हो, असं सगळं विचारल्यानंतर जेव्हा त्याला कळलं, म्हणजे छान मैत्री तेव्हा झाली.
हं.
आणि पुन्हा ते सगळे आणि राजकुमार हिरानी सुद्धा रिहर्सल्सना, तालमींना जास्त महत्त्व देणार की सीन शूट करायच्या आधी प्रॉपर रिहर्स करा, प्रत्येकाला कळलं पाहिजे, प्रत्येक डिपार्टमेंटला कळलं पाहिजे.
महत्व.
आणि लगे रहोच्या बाबतीत असं होतं की मग राजकुमार हिरानीने मला बोलून घेतलं, अरे मला जरा कास्टिंगमध्ये मदत कर. सो लगे रहोच्या कास्टिंगसाठी मी त्यांना खूप मदत केली होती तेव्हा, की हे हे आहे ते, त्यांना मराठी ॲक्टर्स खूप आवडतात.
सो हां, आणि ते उत्तम मराठी बोलतात, नागपूरचे आहेत ना.
वाह!
तर ते त्याच्यातनं त्यांनी मराठी खूप ॲक्टर्स लगे रहो मुन्नाभाईमध्ये पण घेतले. आणि त्यामुळे गंमत अशी झाली की राजकुमार हिरानी, मग त्यांचे असोसिएट असणारा राजेश मापुसकर, असे सगळ्यांच्या बरोबर माझी छान मैत्री झाली. आज मी राजेश मापुसकरच्या फिल्ममध्ये पण काम करतो. सो ते सगळं तिथून चालत आलेलं आहे. आज दोन हजार munna bhai M B B S shoot केला दोन हजार तीन साली, दोन हजार तीन साली.
हं.
सो आज इतकी वर्ष आमची मैत्री आहे.
वीस वर्ष. वीस वर्ष.
हो, वीस वर्ष होऊन गेली.
हो.
सो आजही आमची छान मैत्री आहे राजेश सरांबरोबर, राजकुमार सरांबरोबर, म्हणजे छान मैत्री आहे. ते पण थिएटर बघायला येतात, ते नाटकं बघतात आणि काय काय चाललंय, कुठे काय चाललंय ते जाणून घेतात, विचारतात किसका क्या चल रहा है, कोण कोण क्या कर रहा है जरा बताओ, आणि मग ते बघायला जातात.
परत हिंदीतल्या कोणत्या प्रोजेक्टमध्ये दिसणार आहात का तुम्ही?
तुर्तास हिंदीत काही करत नाहीये मी. आत्ता एक मेगा वेब सिरीज डिरेक्ट केली, प्रोड्यूस केली, डिरेक्ट केली, जगदीशा. सो त्याचं पोस्ट प्रोडक्शन चालू आहे. सो लवकरच तीही तुमच्या भेटीला येईल.
अ, तीस तारखेला नाटक येतंय, तर जाता जाता एक प्रेक्षकांना काय सांगाल?
पंचावन्नाव्या वर्षात मी पदार्पण करतो आणि माझं पंचावन्न नाटक येतं, हे माझ्यासाठी हा योगायोग <laughs> वेगळाच आहे, आनंद देणार आहे. मला असं वाटतं की केवळ बालप्रेक्षकांसाठीच नाही तर तुमच्यातल्या प्रत्येकाला हे नाटक आपलंसं वाटणार आहे. तुमच्यातल्या प्रत्येकाला असं वाटेल की या नाटकातलं एकतरी कॅरेक्टर आयदर माझ्या आजूबाजूला कुठेतरी आहे किंवा मी कुठेतरी बघितलेलं आहे. सो हे नाटक केवळ उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी केलेलं नाटक नाही. ह्याच्यामध्ये गाणी आहेत, नाच आहे, नाट्य आहे, ह्याच्यामध्ये वेगवेगळे सेट्स आहेत, जादू आहे आणि ह्याच्यामध्ये खूप मजा, मस्ती, धमाल आहे. तर तीस एप्रिलपासून तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये हे नाटक बघायला जरूर या. आवडलं तर आणखीन चार लोकांना घेऊन या. तुमच्या आजूबाजूच्या सगळ्या मित्रमंडळींना नाटक दाखवा, कारण नाटक ही जिवंत कला अशी आहे जी आम्हाला आनंद देते, ती तुम्हालाही आनंद देणार आहे.
नक्कीच तीस तारखेला नाटक येतंय, तर नक्की पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा, कलाकारांपर्यंत पोहोचवा. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.